जय भीम. सर्व माझ्या रसिक बांधवांना जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. जागा हो बहुजन, रात्र वैऱ्याची आहे. पुन्हा एकदा मी माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवरून मी अशाच दैनंदिन काही माझे विचार या ठिकाणी मी मांडण्याचा प्रयत्न करते. जर चुकलं तरी मला उदार अंतकरणाने तुमची मावशी, काकी, ताई, बाई म्हणून तुम्ही माफ करा. आणि माझ्या यूट्यूब चॅनलला जर कोणी नवीन असेल तर प्लीज प्लीज मला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. मी आज ह्या विषयावर बोलणार आहे. गेले कित्येक दिवस झालं मी काय व्हिडिओ मी तुम्हाला टाकला नाही, पण बोलायचं कारण काय आहे, आज मला सांगावं असं का वाटलं की वैष्णवी हाग हागवणीच्या संदर्भात असा एक मला थोडासा विषय आठवला आणि असाच दैनंदिन अनुभव आला. तर आज खरंच कितीतरी अशा वैष्णवीसारख्या महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात, जगभराच्या कान्याकोपऱ्यामध्ये अनेक अशा मुलींना खेड्यापाड्यामध्ये गोरगरिबांच्या छळलं जातं, मारलं जातं. औषध पिऊन मारते, पाजून मारते, कोण काय करून मारते आणि बरेचशा ठिकाणी असे प्रकार अजूनही घडतात. तर त्यांचं नावनिशाणसुद्धा पुढं येत नाही. परंतु आज वैष्णवी यांची एक ही केस अशी जबरदस्त खरंच रंगली ना की विशेष वाटतंय. आणि अशा पुण्यासारख्या ठिकाणी विद्येचं माहेरघर, जिथं सावित्रीबाई फुलेंनी घराघरात जाऊन महिलांना शिक्षण दिलेलं आहे, त्या पुण्यासारख्या शहराच्या ठिकाणी ही घटना घडली. आता कुठं एकावन्न तोळं सोनं, कुठं चांदी दहा किलो, कुठं काय, कुठं फॉर्च्युनर गाडी, एवढं सगळं देऊनसुद्धा ते हागवणे लोक बी काही गरीब नव्हते, त्यांची बी काही परिस्थिती अशी गरीब नव्हती, तरीसुद्धा लालच किती बुरी आहे, लालच किती बुरी आहे. त्यांना पैशाची हाव.
आता जे मीडियावाले सांगतात की पैसे आण, हे आण, ते आण म्हणून शिनं तिला त्रास देत होते तिच्या घरचे. आज तुम्हाला खरं सांगू का मी, भिकाऱ्यातला भिकारी बरा. तो दिवसभर काम करतो, कष्ट करतो, जे काही मिळवून आणतो ना ती मिरची भाकरी कोरडा तुकडा काय असेल ती खातो, पण तो निदान सुखाने झोप तरी घेतो, शांत झोपतो तरी. आज मला सांगा तुम्ही, इतकं तिच्या बापाने दिलं, पुन्हा काय अपेक्षा करावी? ही वृत्ती काय? कितीही मन घाणेरडा आहे तरी त्यांची धनाकडंच आशा. इतकं देऊनही समाधान नाही त्या वैष्णवीच्या बापाने, तर अजून पाहिजे. आज ज्याच्या घरात काय नाही ते सगळ्यात सुखी आहेत, पण ज्याच्याकडे पैसा आहे ना पैसा, त्या लोकाला पैसा झोपच येऊ देत नाही. पैसा हा नागवाल्याचा खेळ आहे. म्हणून माणूस गरीबातला गरीब निदान त्याला गोळी तरी खाऊन झोपावं लागत नाही. जेवला की टरकून झोपतोय तरी दिवसभर कामधंदा करून येतो तर ताटून येतो कोणाचं तरी. पण पैशावाल्याला झोप नसते. अवघड आहे. आता ह्या वैष्णवीचा लेकरू आहे नऊ महिन्याचं बाळ, त्या बाळाची तरी त्या लोकाला कदर यावी. इतके ती कशी असे निर्दय काळजाची माणसं बाबा, किती अवघड आहे, कठीण काम आहे. जर त्या बाळाचा विचार ती माणसं करू शकत नाही तर ही दुनियाचा काय विचार करतील? त्यांच्या होणाऱ्या वंशाचा सुद्धा त्यांनी विचार केला नाही की जग भेटल पर त्या बाळाला आई भेटल का? आपल्याला काय माहिती नाही त्यांचं, की मीडियावाले तर सांगतात बाबा त्यांच्या घरच्यांनी मारलं हाणलं, ते काही का असताना आता ते सिद्ध होईल तेव्हा होईल. परंतु आज तिचे वडील होते एक राजनी राजकर्ते माणूस आहेत तिचे वडील. आज ते जरा मालदार आहेत, पैशावाली पार्टी आहे, म्हणून त्यांनी हे प्रकरण उचलून धरलं, लवकरात लवकर त्याला उचलायला लावलं, त्याचा छडा लावला. तसा गरिबांनी काय करावं, काय करावं?
आज पोलीस दखलसुद्धा घेत नाहीत. पण ते कुठं जाऊन ते कोण चव्हाण आहे त्याला धुंडून आणला नेपाळमध्ये, हुडकून काढला. त्याचा बी काय सुराग आहे म्हण त्या तिच्या नंदाबरं काय काय. जे लोक पैशासाठी वाटल त्या थराला जात्यात, काही सामदाम दंडभेद पैशासाठी फक्त. तिचा जीव येईल माघारी. आज इतकं क्रूर पाप करताना त्यांना वाटत सुद्धा नाही की आज आपण तिच्यासाठी करतोय, पण उद्या आपल्यालाही एक ना एक दिवस मृत्यू आहे बाबा, आपल्याला सुद्धा जाणं आहे. हां, नाही वाटत, विचार करत नाहीत. म्हणून मला सांगायचे की रसिक बांधवांनो, एवढं जग वाईटानं भरलंय. आता सोयरिकीत सुद्धा इष्टाटला असं काय बडजावपणा दाखवतात ना, आल्यानंतर जेवणं काय, खावणं काय, इथं बसा तिथं बसा, लता काय, कपडा काय, पाहुणचार काय, सगळं सगळं सगळं. नंतर काय नाही, जुनं झालं नाही, एकदा पोरगी घरात करून घेऊन गेली. आता बरेचसे अनुभव आलेत मला पण, ते पुढं मी सांगन तुम्हाला ते असे. आणि नंतर काय करत्यात, आधी पुरी मिळत नाहीत तेव्हा धुंडीत्यात, आणि कशी तरी कुठून तरी पोरगी आपण काहीतरी करून त्याचं क जुळवून आणलं आणि लग्न झालं की मग नांदायलाच आणायची नाही, हेवढ्याला हेवढ्याल्या कारणावरून खटाकलं की. असं आहे सर्वसामान्यामध्ये सुद्धा. म्हणजे माणूस फक्त करूच तर गोड बोलतोय आणि झालं की गरज सरू वैद मरू. पुन्हा त्या मा ज्याने मध्यस्थी केली, ज्याने दावलं त्याच्या माती खापार फोडायचं. कुठून काय की बाया ह्यांनी आणलं. अरे दावणारा काय त्यांच्या घरात चोवीस तास राहतो का? का त्याला माहिती असते काय? त्याचं काम आहे फक्त पाराला दगड लावायचा. तुम्ही मुलगी आहे का म्हणता, ते मुलगी आहे का, मुलगा आहे का म्हणतात, दाखवून दिलं. मला अनुभव आलेत ना तसे. पण आज लोक त्याचा गैरफायदा घेतात. नंतर जी लोक जेव्हा काम असतं त्यावेळेस दहा कॉल करतात, दहा फोन. आणि जेव्हा काम संपतं, सगळं काम पार पाडूस तर की झालं, मग फोन नाही, मग आठवण नाही, मग काहीच नाही. जगात लोक आहेत, हे अनुभव मला आलेत.
आज वैष्णवीच्या बाबतीत जे घडलं ना खरंच, आणि मीडियावाल्यांनी बिन सगळ्यांनी ती प्रकरण उचलून धरलं आहे. पोलिसांना बी आभार मानाय पाहिजे. पण पोलिसांनो, तसंच एखादी गरिबाची बी कुणाची मारली अशी तर असा चांगला शोध घ्या बाबानो, आणि प्रामाणिकपणाने सर्वांसाठी अशीच ड्युटी करावी मला असं वाटतंय. कारण की इतके अन्याय आणि अत्याचार दिवसेंदिवस वाढल्यात. कुठं महिलेला छळलं जातं तर कुठं पुरुषाला सुद्धा छळलं जातं या सासरकडच्या करून. आता हे व्हिडिओ मी तुम्हाला सांगन पुन्हा उद्या. एवढं म्हणजे कठीण गोष्ट झाली, जगामध्ये वागणं मुश्किल झाले. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर तुम्ही लाईक करा आणि शेअर करा.